इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनामार्फत व महाराष्ट्र शासनाच्या मार्फत चालवल्या जाणाऱ्या सहकारी शाळा यांमधील विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने कमी होण्याची कारणं आपली महानगरपालिका प्रशासन व महाराष्ट्र शासन असल्याचे जाणवते. याचे कारण म्हणजे सरकारी शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी यांना शाळा सुरू होऊन एक महिना झाला तरी शैक्षणिक अभ्यासक्रमातील पुस्तके शासनाकडून अजून पोहोचवली गेली नाहीत. तसेच त्यांना अभ्यासासाठी वही व इतर शैक्षणिक साहित्य मिळालेले नाही. मागील अनेक वर्षाचा अनुभव पाहता प्रत्येक वेळी या विद्यार्थ्यांना 2 ते 3 महिन्यांनी पुस्तके मिळतात, म्हणजे निम्मे शैक्षणिक वर्ष निघून गेल्यानंतर अभ्यासक्रमातील पुस्तके त्यांना मिळतात. त्याचबरोबर त्यांना मिळणारा गणवेश हा मागील वर्षी एप्रिलमध्ये मे महिन्याची सुट्टी पडण्याच्या आधी 15 दिवस मिळाला होता. सरकारी शाळेमधील विद्यार्थ्यांच्या बाबतीत बेजबाबदारपणे वागणारे प्रशासन अप्रत्यक्षपणे सगळ्या खाजगी शाळांना, अकॅडमींना प्रोत्साहन देत आहे. कारण एकीकडे मराठी शाळा टिकल्या पाहिजेत म्हणून प्रशासन वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवत आहे आणि दुसरीकडे त्याच विद्यार्थ्यांना वेळेत शैक्षणिक साहित्य न पोहोचल्यामुळे पालकवर्ग आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून नाईलाजाने परवडत नसताना आपल्या कुटुंबाच्या पोटचा चिमटा घेऊन अवाढव्य असणारी खाजगी शाळांची फी भरून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवतात. याला जबाबदार पूर्णपणे महाराष्ट्र शासन व महानगरपालिका प्रशासन आहे. कारण इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण कर व विशेष शिक्षण कर म्हणून 9 ते 12% प्रत्येक कुटुंबाचा घरपाळा म्हणून घेतला जातो. इचलकरंजी शहराचा एकूण घरपाळा अंदाजे 35 कोटीच्या आसपास असून त्यामधून फक्त शिक्षणासाठीचा कर जवळजवळ 3.5 कोटी रुपये वार्षिक शासनाकडे जमा होतो. तरीसुद्धा सर्व मराठी शाळांची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. याला जबाबदार कोण? आता सध्याची परिस्थिती पाहता अनेक विद्यार्थी स्वच्छ गणवेश, सुंदर बसेसमधून मोठमोठ्या आकर्षक शाळांमध्ये जातात. त्या ठिकाणी जगातील अनेक देशांची स्पर्धा करणारे शिक्षण घेताना दिसतात आणि दुसरीकडे मराठी शाळेमध्ये फाटलेला गणवेश, काहींना तर गणवेशच नाही. तसेच अभ्यासक्रमातील पाठ्यपुस्तक नसल्याकारणाने कोणता अभ्यास करायचा हे देखील त्यांना माहीत नसते. अशी अवस्था या ठिकाणी दिसते. या मराठी शाळेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्वात गरीब कुटुंबातील विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत असतात. त्यांच्या शिक्षणाची पूर्णपणे जबाबदारी प्रशासनाची असून या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये समाजाच्या बरोबर चांगले जीवनमान मिळवण्यासाठी, चांगली नोकरी मिळवण्यासाठी आपल्याकडून पुरवल्या जाणाऱ्या शैक्षणिक साहित्य वेळेत मिळणे गरजेचे आहे. तरी आपल्या सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना येत्या 8 दिवसांमध्ये वह्या, पुस्तके व गणवेश न मिळाल्यास महानगरपालिका प्रशासनाच्या बाहेर विद्यार्थ्यांच्या सहित आंदोलन व आमरण उपोषण केले जाईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी ही विनंती. एन न्यूज मराठीसाठी इचलकरंजीवरून अमोल मुसळे.